आज सार्वजनिक बांधकाम विभागाने उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म आणि त्याचबरोबर कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय या तीन विभागावर चर्चा आज या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. PWDवर बोलत असताना पूरक मागणी क्रमांक 7, बाब क्रमांक 94 आणि 95, माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील विशेषतः मराठवाड्याला लागून असलेलं आमचं शेवगाव शहर आणि येथून नेवासा शेवगाव गेवराई राज्यमार्ग 50, राज्यमार्ग 222 आणि राज्यमार्ग 61, पांढरीपूल मिरी शेवगाव हे तीन राज्यमार्ग जातात आणि जवळपास वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, ज्ञानेश्वर कारखाना, गंगामाई केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची वाहतूक मोठ्या प्रमाणावर होतोय. मराठवाड्याला जोडणारा लगतचा माझा हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे वारंवार या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते. सन 2023ला डिसेंबरमध्ये बाह्यवळण रस्त्यासाठी सर्वेक्षण, आखणी करणे, सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करणे यासाठी पुरवणी अर्थसंकल्पात समावेश झाला होता. त्या सर्वेक्षणाचं कामही पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून हे काम प्रगतीपथावर असताना माझी आपल्याला विनंती आहे की या शेवगाव शहरातील बाह्यवळण रस्त्यासाठी जो DPR मंजूर झालेला त्याला मंजुरी देत असताना भूसंपादनासाठी यामध्ये तरतूद करणं अतिशय गरजेचं आहे.